नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जो हरभरा पीक आहे याचं खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहू. खत विविध प्रकारचे असतात, त्यामधलं सर्वात चांगलं खत कोणतं, ते कोणतं खत या पिकाला दिलं पाहिजे, कधी दिलं पाहिजे, पेरणी करताना दिलं पाहिजे किंवा मग तिथून काही दिवसांनी दिलं पाहिजे. तर मित्रमंडळी, हरभरा या पिकाला खताची एकदम जास्त आवश्यकता राहत नाही, जर कमीत कमी खताची आवश्यकता असते. हरभरा या पिकाला एकरी फक्त एक बॅग दिली पाहिजे. एकरी एक बॅगच्या वर खत दिलं पाहिजे नाही, हे समजून घ्या. हरभरा हे पीक खूप नाजूक आहे आणि या पिकाचे चांगल्या प्रकारे नियोजन करणं खूप महत्त्वाचं असते. तर मित्रमंडळी, आता खत कधी द्यायचं म्हटलं तर जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा तुम्ही देऊ शकता, एकरी एक बॅग तुम्ही देऊ शकता, तर तेव्हा पण देऊ शकता. नंतर मग तिथून एक महिन्याने, 1 ते 1.5 महिन्याने सुद्धा तुम्ही खत देऊ शकता. जेव्हा फूल एकट दुकट दिसते त्यावेळेस तुम्ही खत देऊ शकता. सोयीस्कर कोणतं ठरेल तर सोयीस्कर म्हणजे जेव्हा तुम्ही चण्याची पेरणी करता, म्हणजे या पिकाची पेरणी करता, त्यासोबत जर तुम्ही खत दिलं तर खूपच चांगलं राहतील. सुरुवातीपासूनच त्याला न्यूट्रिशन मिळते, त्यामुळे या पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होते. त्याचसोबत फुलधारणा आणि प्लस त्याच्या जे फांद्या असते त्या वाढण्यास मदत होते. हा जो पहिला ऑप्शन आहे मित्रमंडळी, हा भारी जमीन जर असेल तर त्यासाठी अतिउत्तम आहे. त्यासाठी हाच एक चांगला प्रकारे प्रयोग करायचा. आणि जर तुमची जमीन जर थोडीफार मुरमाटी असेल तर तुम्ही तिथून 1 ते 1.5 महिन्याने तुम्ही खत देऊ शकता, म्हणजे जेव्हा फुलधारणा होते तेव्हा. भारी जमिनीसाठी दुसरं खत देण्याची काही आवश्यकता राहत नाही फुलधारणा होते तेव्हा. जर मित्रमंडळी तुमची जमीन जर भारी नसेल, थोडी हलकी दर्जाची असेल तर सुरुवातीत पेरणीसोबत पुन्हा एकरी एक बॅग द्या आणि नंतर मग जेव्हा फुलधारणा होते तेव्हासुद्धा एकरी बॅग तुम्ही देऊ शकता किंवा मग त्याचं प्रमाण कमी ठेवा, तेव्हा मग तुम्ही अजून एकदा म्हणजे तुम्ही 2 फेर खताचे तुम्ही द्या. खताचं जे नियोजन असते ते जमिनीप्रमाणे केलं पाहिजे. आपली जर जमीन चांगल्या प्रकारे भारी असेल तर त्याला खताची जास्त आवश्यकता राहत नाही. जमीन पाहूनच आपण खत नियोजन केलं पाहिजे. आणि मित्रमंडळी, खत कोणतं द्यायचं, जर चांगल्या प्रकारचं जर द्यायचं असेल म्हटलं तर 10-26-26 आहे, 20-20-0-13 आहे, अशा प्रकारचे तुम्ही खत देऊ शकता. त्यासोबत 15-15 पण आहे. हे 3 चांगल्या दर्जाचे खत आहे. मित्रमंडळी, तुम्ही जे हा चना पाहत आहे ह्या व्हिडिओमध्ये, हा आपलाच आहे. एकरभर हा प्लॉट मी लावलेला आहे. तर एकरी एक बॅग म्हणजे फक्त मी इथे एकच बॅग टाकलेली आहे आणि जेव्हा पेरणी केली तेव्हाच मी त्या पेरणीसोबतच खत दिलेलं आहे. तुम्ही स्वतः जमीन पाहू शकता, काळी जमीन आहे, भारी दर्जाची जमीन आहे.